हाय फ्रेंड्स, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे ऋषी पंचमी. गणेश चतुर्थी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी ऋषी पंचमी असते आणि त्याचा उपवास केला जातो. तर मम्मी आणि आमच्या इथल्या ज्या काकी आहेत त्या सगळ्याजणी मिळून हा उपवास करतात आणि इथे आमच्या घरातच सगळी त्या नैवेद्याची त्यांनी तयारी सुरू आहे. बाहेर लागल्यात भाज्या त्यांनी सगळं निवडायला आणि आत चुलीवर सगळं जेवण करणार आहेत. तर दाखवते तुम्हाला. आणि गणेश चतुर्थीचा व्लॉग मी टाकलेला आहे, मी सगळे व्हिडिओ बघा. मी रोज काय काय गौरी पूजन वगैरे सगळे व्हिडिओ टाकणार आहे. आता भाजी करत आहेत.
अजून भाजी आहे ते आहे.
इथं मावशी आल्या, मावशीचा पण उपवास आहे, ती लागल्या भाजी करायला. चुलीवर दोन चुली घातल्या, ह्यात काय घालायचं?
पाणी गरम करून ठेवले. ठेवा आता, ठेवते.
आता इथे सगळ्या भाज्या भाजून घेऊन त्यात मिरची घालणार, कढीपत्ता घालणार, कांदा लसूण काही घालायचा नाही, फक्त मिरची आणि कढीपत्ता घालणार आहेत भाजीत.
नाही नाही.
कांदा लसूण काहीही घालायचा नाही, कारण उपवासाला चालत नाही काय बाकीचं. जसं ऋषी भोजन भोजन ऋषी म्हणलं भोजन शब्द माझ्या तोंडात आला. ऋषी जसं जेवण जेवत होते तसं जेवण आजच्या दिवशी खायचं असतं. दूर व्हायला लागलाय ग, बोललाय काय? गेले होते पाहुणे मंडळी, मामांची मुलं आहेत.
आलेलो एक पिशवी घेऊन जाताना दोन पिशव्या घेऊन निघालेलो आहे आम्ही.
आणि मग जर शूटिंग चालू करून दिलेलं नाही मला, आणि आता निघाल्या म्हणतोय व्हिडिओ करणार आहेस का?
सबस्क्राईब करा तिच्या चॅनलला.
हा, हे ना सबस्क्राईब केलंय खरं, व्हिडिओ बघत नाही माझं.
हा, नुसतं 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 सबस्क्राईब करू नका, तिचा व्हिडिओ पण बघा.
हा तू कोण सांगते बघा, जो व्हिडिओ बघत नाही. ऋग्वेद गेला तिथं, जाळ काय विना दूर व्हायला. हा केला केला काकीने, काकी छान छान झालेलं आहे, जाळ झालाय आता. फोडण्या हे करायला लागलं आता भाजी, आणि तिकडे भाकरी कुठं चालल्यात बघून येते मी. तर इथं ह्या गौरीच्यात हे करायला लागल्यात, भाकरी करायला लागल्यात. चालू केलंय सगळं करायला? कधी?
होय, चालू केलं की बराच वेळ झाला. बराच वेळ म्हणजे बराच वेळ म्हणजे अजून तव्यात आहे एक.
कुठं एकच दिसायला लागल्या. एक, हा आता एक झाल्या. ओके. अहो तिथं धूर यायला आता तिन्ही पण भाजी फोडणी दिल्या. कोवी बसल्या मदतीला मम्माच्या.
ओवी बसली या.
1 2 3 4 5 एवढ्या जणी.
एक जण मळायला, दोन थापटायला, एक जण मळायला, दोन थापटायला, एक भाजायला, एक पेचायला.
म्हणजे म्हणजे नंदुबाई नसल्या तर चालतात.
चालत्यात.
आ अगो बाई.
नंदुबाईंनी फक्त खायचं
बसून खायसाठी त्यांना आराम दिलाय.
आणि ऑर्डर सोडायची. ऋषीचा उपवास आहे, भाकरी करायला लागल्यात म्हणा आमच्या.
हा
कोण या वहिन्या लागतात ना?
वहिन्या.
वहिन्या, काक्या.
काकी काकी आमचे भाजून घ्यायला लागली म्हणा.
सांगितलं मगाशी. होय, ही काकी आमची, ही काकी भाजून घ्या लागल्या.
भाजून घ्यायला लागल्या.
ह्या सुनानी सासूला कामाला लावले. होय.
चुलीवशी तापवायला गेल्यात.
ही सून बघा कशी बसल्या, ही सून.
चुलीवशी धुरावशी सासूला ठेवल्या.
होय, ह्या चौघी सुना आहेत आणि सासूला बसवल्या चुलीजवळ. सुनासनी येतात भाकरी?
सुनाशनी भाकरी येतात बऱ्यापैकी. आता या आमच्या जरा ह्याच्यात आहेत म्हणून येते आता.
काय?
होय.
आमच्या सहवासात आहेत म्हणून.
आताच्या जरा कठीण होता म्हणून येताना.
सहवास आहे ना सासूंचा.
नवा आता आता
आता इथनं पुढच्या कशा येतात पुन्हा.
अगं बाई,
म्हणजे हाया तुमच्या आत्ताच्या सुना आहेत चांगल्या.
हा हाय हाय.
आम्ही पिढ्यान पिढ्या परंपरा
होय.
परंपरा चालवत
चालवूनच आहे.
होय होय.
पोरीसनी पण शिकवू.
शिकवत असत. तुमचा वारसा आहे असा पुढे नेऊ.
ते लवकर जेवायचं.
मी लय दिवस झालं भाकरी केलेली नाही तर त्यामुळे काय हे करू.
ऋषी बाबा घेतोय करून.
आ?
ऋषी बाबा घेतोय करून करा. सोडायचं कुठलं
कळलं.
नाही.
जमल्या.
जेवण कवा होईल तवा जेवायचं.
झालं इकडे.
हा. फिरव सगळीकडे उलट. हा उलट आली काय नाही.
गौरी गेला दूर, मी भाकरीला बसल्या.
जवळ जवळ बसलेलं त्यांना दूर लागत नाही, जी लांब असतात त्यासनी लागतो.
होय काय? अरे देवा, ते जास्त वेळ करून ठेवलं की तसं होतं.
गौरी दिसतंय व्यवस्थित? दिसते.
ए फुगली.
हा.
फुगली म्हणलं तर तुला काय झालं?
<laughs> नजर लागली.
थांब, पाणी पडायला.
नाहीतर हे घट्ट झाले की येत नाही थापायला. थापू नको, थांब चिरते.
काय होत नाही लगेच.
होय तेच.
भाजली की
ऋषीचा उपवास कायम लक्षात राहते खरं.
का?
चुलीवर सगळं दूर.
जेवण.
अजून किती?
यांच्या केवढ्या मोठ्या आहेत बघ. होय.
पहिली देवाला.
इथनं मधनं उठा.
होय, एकसारखी.
आता ज्यांचा ज्यांचा उपवास होता त्या सगळ्या जेवलेल्या आहेत आणि आता आम्ही बसणार आहे जेवायला. चला बाई जेवूया. किती वाजलेत माहिती आहे? पूजा 20 पर्यंत 3 वाजले. हे बघा काय काय आहे. बाजरीची भाकरी, खरडा, शेपूची भाजी, कोशिंबीर, मुळ्याची कोशिंबीर, मीठ, भात, दही आणि भाजी. सगळं जेवण आहे. हा, हे ऋषीचं जेवण. हा, आणि आमटी, आणि आमटी. हे आहे आमचं आजचं ऋषीचं जेवण.
उपाय सांगा. तेव्हा ऋषीने सांगितलं, तू ऋषी पंचमीचं व्रत कर. ते व्रत कसं करावं? भाद्रपद महिना येतो, चांदण्या पक्षातली पंचमी येते.
तर आता हा ब्लॉग मी इथेच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.